माननीय चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ प्रतिबंधक योजना समिती गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या घेण्यात आलेल्या साप्ताहिक बैठकीमध्ये त्यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप, वितरण करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी सूचना दिल्या आहेत व सदर सूचनेप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ विक्री, तस्करी, वाटप आणि वितरण करणारे इसमांवर कारवाई करण्यासाठी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील police head constable Arun Patil यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की इसमनामे सुनील कुंभार, राहणार ऐतवडे खुर्द, हा सुजय खोत आणि परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा माल घेण्याकरिता ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभारवस्ती येथे येणार आहे. नमूद पथक मिळालेल्या प्र बातमीप्रमाणे इस्लामपूर मार्गे पेठनाका येथून ओझर्डे येथील ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभारवस्ती येथे सापळा लावून थांबले असता थोड्या वेळाने तीन इसम कुंभारवस्ती येथील शेतातील उसाच्या वाड्याशी गंजी लावून ठेवलेल्या ठिकाणी जाऊन थांबले. त्यातील एकाने वाड्याच्या गंजीखाली लपवलेल्या पांढऱ्या रंगाच्या गोणीची पोती काढली. तसाच त्यांच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न घेता ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांची नावे सुनील रामचंद्र कुंभार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार शिवराज विद्यालयाच्या पाठीमागे, ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा. दोन सुजय बबन खोत, वय वर्ष चौतीस, राहणार खोतमाळा, आष्टा, तालुका वाळवा. परशुराम सिद्धलिंग पोळ, वय वर्ष चौतीस, राहणार पोळगल्ली, आष्टा, तालुका वाळवा अशी नावे सांगितली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांना त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात तयार गांजा माल, रोख रक्कम मिळून आली. त्यांच्याकडे सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता सुनील कुंभार यांनी सांगितले की सुजय खोत आणि परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा माल खरेदी करण्याकरिता आलेला आहे. तसेच सुजय खोत आणि परशुराम पोळ यांनी सांगितले की सदरचा गांजा माल हा त्यांनी नामदेव तेलंग, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार राजमंडरी, हैदराबाद यांच्याकडून आणलेला आहे. लागलीच सदर आरोपी आणि गांजामाल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचांसमक्ष जप्त केला. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याचे ताब्यात देण्यात आले आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहेत.